आज ना मंडळी हा चमचमीत पदार्थ पाहिल्यानंतर घरातल्यांची रिॲक्शन होती, बाई हा काय प्रकार, पण जेवायला बसल्यावर मात्र बोटं चाखत ताट चाटून पुसून जेवण केलंय बरं का. आणि हा पदार्थ करण्यामागचं कारण सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. चला करूया. सुरुवातीला एक छोटंसं वाटण करायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, हिरवी मिरची, लसूण, नाश्त्याच्या चमचाने मोजून 3 चमचे किसलेलं सुकं खोबरं, सोबतच थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. पाणी न घालता जमेल तितकं छान बारीक वाटण करून घ्यायचं. ताजं ताजं मस्त वाटण करून झालेलं आहे, बाजूला ठेवूया. आता एक सारण करायचं आहे. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, त्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट, सोबतच पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. चमच्याने व्यवस्थित एकजीव होणार नाही, आपण हातानेच करून घेऊया. रंगासाठी मी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालायची विसरले, ती मी पुढे घालणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सुद्धा नक्की घाला. इथे आपण जो शेंगदाणा कूट वापरलाय ना तो अगदी बारीक घ्यायचा नाही, थोडासा जाडसर रवाळ घ्यायचा, म्हणजे चवीला छान लागतो. आणि मी कांदा लसूण मसाला घेतलाय, तुम्ही त्याऐवजी घरातला कुठलाही वर्षभर साठवणुकीचा मसाला घेऊ शकतात. आता या सारणाला छान एकसंधपणा आणि ओलसरपणा यावा म्हणून 2 चमचे साधं कच्चं तेल घालून मिक्स करून घ्यायचं. चटपटीत असं आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. थोडा वेळ बाजूला ठेवू आणि मग पुढची तयारी करू. त्यानंतर इथे मी आता छान लालबुंद पिकलेले गावठी टोमॅटो घेतलेले आहे, मध्यम आकाराचे, खूप मोठे नाही खूप लहान नाही. आधीच मी स्वच्छ धुवून घेतले. शक्य असल्यास ना गावठी टोमॅटो वापरा, चव छान लागते. नाहीच मिळाले तर मग हायब्रिड वापरले तरीही चालेल. व्हिडिओत दाखवलं तसं थोडासा टोमॅटोचा पुढचा भाग कट करून घ्यायचा. बटाट्याचं साल काढण्याचं पिलर ना असं कडेकडेने मध्यभागी गोल फिरवायचं आणि टोमॅटोच्या मधला हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. गर काढण्याच्या 2 सोप्या पद्धती तुम्हाला दाखवते. पहिली पद्धत की आपण बटाट्याच्या साल काढण्याच्या पिलरने हा गर काढून घेऊ शकतो. हा गर काढत असताना फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची की टोमॅटो चिरायला नको, खालच्या बाजूने सुद्धा फाटायला वगैरे नको, असा एकसारखा टोमॅटो राहायला हवा. फक्त आतला गर आपल्याला काढून घ्यायचा आहे, हळूवारपणे लगेच निघतो. आता दुसरी पद्धत म्हणजे परत टोमॅटोचा पुढचा भाग कट करून घ्यायचा आणि सुरीच्या मदतीने ना मधल्यामध्ये हा आतला गर थोडा थोडा हळूवारपणे कट करायचा. लहान सुरी घ्यायची म्हणजे व्यवस्थित आपल्याला कापून घेता येतो. फक्त लक्षात ठेवा, खालच्या तळापर्यंत सुरी जाऊ देऊ नका, नाहीतर मग खालून कट होईल. आणि असा नाश्त्याचा लहान आकाराचा चमचा असतो ना, त्याला हळूवारपणे गोल फिरवून असं पोखरून ह्या टोमॅटोमधला गर काढून टाकायचा आहे. अगदी सोपं आहे, दिसायला जरी अवघड दिसत असलं तरी करायला घेतलं की अगदी 2-3 मिनिटात होऊन जातं. सगळ्या टोमॅटोचा आपण याच पद्धतीने गर काढून घेऊया.
संपूर्ण टोमॅटोचा गर मी काढून घेतला. हा निघालेला गर हवं तर तुम्ही एखादी भाजी करताना पेस्ट करून वापरू शकतात किंवा मग टाकून द्या. छान असे टोमॅटो आपले गर काढून पोकळ करून झालेले आहे. सारण आपलं तयार आहे. त्यामध्ये आता हे भरपूर सारण भरायचं, छान दाबून भरायचं, फक्त टोमॅटो चिरला जाणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. अगदी मस्त चटपटीत पदार्थ तयार होतो मंडळी. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतात किंवा असाच भातासोबत चपातीसोबतही खूप छान लागतो. याला शिजवण्याची सुद्धा खास पद्धत सांगते. आधी सगळे टोमॅटो भरून घेते. सारणाचं प्रमाण अगदी अचूक होतं, छान दाबून भरलं. सारणसुद्धा सगळं या टोमॅटोमध्ये मावलेलं आहे, अजिबात सारण उरत नाही. मस्त असे टोमॅटो भरून झालेले आहे. चला भाजी करूया. जाड तळाचं थोडंसं भांडं घ्यायचं, त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली, गॅस कमी करायचा. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं हे वाटण घालायचं आहे. वाटण न घालता जिरे मोहरीच्या फोडणीवर टोमॅटो परतून ही भाजी केली तरीही चालते, पण थोडंसं वाटण घातलं ना मग लफतफीत ग्रेव्ही करायची असल्यास आपण तीसुद्धा करू शकतो आणि या भाजीची चव आणखीन छान लागते. कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. वाटण छान परतून झालं, यामध्ये अगदी रंगासाठी पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चिमूटभर मीठसुद्धा घालायचं आहे किंवा या वाटणापुरतं मीठ घालायचं आहे, ते माझं दाखवायचं राहिलं. व्यवस्थित एकजीव करून झालं. 2 चमचे पाणी घातलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेऊया, म्हणजे थोडाफार काही कच्चापणा राहिला असेल तो निघून जाईल. तेल सुटू लागलं की अजून 3 ते 4 चमचे किंवा पाव ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे. 2 मिनिटं ही ग्रेव्ही आपण शिजवून घेऊ. 2 मिनिटं हे शिजवून घेतलं, हलकंसं असं सरसरीत झालेलं आहे, म्हणजे टोमॅटो शिजेपर्यंत करपणार नाही. आता आपण जे भरून ठेवलेले टोमॅटो आहे ना ते यामध्ये ठेवायचे. तुम्हाला थोडं लफतफीत हवं असेल तर मग तुम्ही अर्धा ग्लास पाणी घालू शकतात, पण त्या कंडिशनमध्ये टोमॅटो लवकर शिजेल या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. हे भरलेले टोमॅटो इथे आपण ठेवलेले आहे. एकदा आपण छान अशी कढई गोल फिरवून घेऊ, म्हणजे टोमॅटोला सगळ्या बाजूने तेलाचं कोटिंग होईल आणि टोमॅटो एकसारखे शिजले जातील. यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटाची वाफ काढायची. 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर शिजवलं, एकदा झाकण काढायचं आणि टोमॅटो दुसऱ्या बाजूने उलटून पलटून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने छान शिजतात. वाफेवर मस्त हे टोमॅटो शिजले जातात, चवीला खूप छान लागतात. परत एकदा झाकण ठेवून आपण परत 3 ते 4 मिनिटाची वाफ काढूया. 10-12 मिनिटांमध्ये टोमॅटो परफेक्ट शिजतात, फक्त अगदी गिळगिळीत करायचे नाही. प्रत्येक 3-4 मिनिटांनी झाकण काढायचं आणि तळापासून मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने म्हणजे टोमॅटो छान शिजला जातो. परत एकदा 3 ते 4 मिनिटांनी मी झाकण काढून घेतलेलं आहे. इतका मस्त सुगंध येतोय ना, असं 2-3 वेळा मी बाजू याची उलटून पलटून घेतली आणि 10-12 मिनिटात टोमॅटो मस्त शिजला होता. इथे एकूण 10 ते 11 मिनिटं झालेले आहे आणि या भरल्या टोमॅटोची चमचमीत भाजी तयार झाली आहे. टोमॅटो आपल्याला लगेच कळतो, असा मऊसर होतो. गॅस बंद करायचा, कोथिंबीर घालायची आणि सर्व करायची.
पाहूनच तोंडात पाणी येतंय, इतकी चटपटीत ही भरल्या टोमॅटोची भाजी लागते. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी चपाती भात कशासोबतही खाऊ शकतात. तुम्हाला पाहून जर वाटत असेल कसं लागेल तर चवीला अप्रतिम अशी लागते मंडळी. एकदा ना मी भरलं वांगं करत होते आणि थोडंसं सारण उरलं, म्हटलं चला टोमॅटोमध्ये भरून पाहूया. एकच टोमॅटोत मी भरलं होतं आणि ते इतकं मस्त लागलं होतं मंडळी. मी तव्यावरच शिजवून घेतलं होतं, खूप छान झालं होतं, म्हणून तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली. आमच्या घरात सध्या सगळ्यांना खूप आवडली. आंबट, चटपटीत, तिखट खूप छान लागते. नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. कधी करता ते सुद्धा सांगा बरं का. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटते अशाच एक रेसिपीसोबत.